प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्याकडून शहरात गांजा विक्री करणाऱ्या तीन अल्पवयीन मुलांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून दोन किलो सातशे ग्रॅम वजनाचा सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थाचं वितरण, विक्री आणि तसेच नशेखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमाच्या विरोधात प्रभावी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ कारवाई केली असून यापुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी हे करीत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.